इस, आ, आ, इस, 알아, मी तुम्हाला विनंती करतो की आजचे सुद्धा तुम्ही फोटोग्राफ काढा रस्त्याची मला पट्टी फक्त मुख्यमंत्री येणार म्हणून चालल्या कुठली पद्धत आहे का माझी एका पण तालुक्यातल्या कामावरती बोलताय का पूर्णत्वाचा पूर्ण जे फलक पूर्ण होते की अंदाजपत्रकाचा तरी बोल राय का दाखवा काय विचार काय म्हणतो तुमच्या घर एवढं उत्तर द्या ना फलक तुम्ही तुम्ही मोठ्या मनात उत्तर द्या आम्हाला आमची अपेक्षा आहे तुम्ही राजाच नेतृत्व करताय ना बोला आमच्या बरोबर भीत का आम्हाला हे असताना भाऊला पीक घालत नाही मी मुळात पाठण तालुक्यातील ह्या घाणीमुळे सर्वसामान्य जनतेला त्रास होतो रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे आमचं काय वैयक्तिक हर्षद कलची मागणी नाही तालुक्यातल्या सगळ्या लोकांची मागणी मी तुमच्यापर्यंत घेऊन यायला लागलोय आम्ही विचारायचं नाही काय आमचं एवढं नडपशाही करायचं कारण काय लोकशाहीनं सगळ्यांनी बघितलं ना आमच्या तालुक्यानं श्रीवास पाटील बघितले राज्यपाल झालेले आमच्या तालुक्यानं पृथ्वीराज चव्हाण बघितले मुख्यमंत्री झालेले आमच्या तालुक्यानं लोकनेते बघितले मोठे झालेले आमच्या तालुक्यानं विक्रमसिंह पाटणकर दादा बघितले मोठे झालेले अशी पद्धत होती का कधी होती का कधी काय पद्धत आई पालकमंत्री मग तुम्हाला विचारत नाही का आम्ही तुम्ही उत्तर द्या तुम्ही बोला ना आमच्या बरोबर उपोषणाला मनसे बसली तुम्ही समोर निघून जाता तुम्ही बघत नाही लोकांना काय वाईट टाकलंय काय चाललंय काय तालुक्यामध्ये आमचे सरळ सोपे साधे प्रश्न आहेत निवेदन देत होतो पुरावे देत होतो चौकशी करा सत्य आलं समोर ठीक आहे चुकीचा असला तर टोकारायच भेटायला कामाला तयार आहे ना आम्ही बाळासाहेबांची शिवसेने काय खोटं बोलणार नाही पुरावेशी बोलणार पण मग तुम्ही जर विचारा तर घेणार नाही ही काय पद्धत आहे पण सांगा आमचा मोर्चा निघतो आमचं स्पष्ट म्हणणं आहे पोलीस प्रशासन आमचा हातबल आहे मला त्यांची हातबलता दिसत्या त्यांची काही चूक नाही आमचा त्यांच्याबद्दल रोष नाही आम्हाला माहित आहे पण हे मागणं याचं दमदाटी टी अरे राव्या करायच्या हो हा ओल्ला करायचा ही काय पद्धत आहे तुम्ही केलं नव्हतं का मागच्या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही काय काय केलं होतं तुम्ही प्रश्न विचारले नव्हते तुम्ही मोर्चे काढले नव्हते मग आता अधिकार मंड मोर्चे काढले बिघडलं काय तुम्ही सांगा ना आम्हाला तुम्ही एकटा समोर समोर बसा ना मग देशाचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब परवा या रस्त्यावर गेले त्यांनी ट्विट केलं त्या रस्त्याचं मग देशाचे नेते आहेत ते जर त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे कुणीच काय बोलायचं नाही का काय प्रकार चाललाय हा आता आम्ही मोर्चा जर संवैधानिक पद्धतीनं परमिशन घेऊन डिपार्टमेंटची त्यांच्या सहकार्यानं चा जर चा। तर आम्ही आमच्या शांततेच्या मोर्चात तर चालू असू आणि तुम्ही जर मागण्या उरला फलक खाली घ्या माईक तोडला गाडीचा मग आम्ही उद्या त्यात उतरलो तर आम्हाला तालुक्याचं वातावरण खराब करायचं नाही आता थांबवलं कशाला मोर्चा तुमच्या आमच्या गाड्या लोकांच्या आढावा ले गेल्यात मागं दोन्ही साईडने ट्रॅफिक बंद आहे ही एवढी दिसतात ही दोन चार गावातील लोक आहेत प्रचंड मोठ्या संख्येने लो लोक आली होती त्यांच्या हु हल्ल्याने लोक पांगली तालुक्यातून किती लोक आलेत तुमचे तालुक्यात कमीत कमी दोन हजार लोक शिवसैनिक आणि सगळ्या सगळ्या जाती जमातीच्या लोक यासाठी आलेत दोन हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आमचं होतं आम्ही ते तसं पोलीस प्रशासनाला लेखी कळवलं होतं की एवढे एवढी आमची लोक येणार म्हणून आता ही गडबड झाल्यानंतर तिकडे मागा मोर्चा आढळला गेला ट्रॅफिक आढळला गेलं इकडे ट्रॅफिक आढळलं गेलं कशासाठी चाललंय आम्ही जे विचारतो त्याची उत्तर द्या खरं खोटं काय ते ठरवलं ना प्रशासन एका सुद्धा अधिकार एका सुद्धा अधिकाऱ्याच्या डेंग दम राहिला नाही की तिथंच यायचं आणि कामाची क्वालिटी कंट्रोल करायची का नाही करत कोण तुम्हाला नाही म्हटलंय उद्या सीएम साहेब येणार म्हणून तुम्ही सगळी मलमपट्टी करायला लागलाय त्यांना सुद्धा हे फोटो पाठवा आज व्हिडिओ पाठवा की हे तालुक्यात चाललंय इथं डांबर टाकायचं इथं हे करायचं आमचाच पैसा आहे ना आमचाच पैसा आहे ना बरोबर मग आम्ही आज पक्षपिक्षा काय बघत नाही तुम्ही आम्ही तुम्हाला पण चांगलं म्हणायचो आम्हीच निवडून दिलेलं आहे आम्ही शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे तुमचं काम चांगलं होतं पण निवडून दिलेलं आहे पालकमंत्री या जिल्ह्याला बारीवले लागून गेले ना सगळेच होते मोठे मोठे नावं होऊन गेली तालुक्यातले होऊन गेले कधी आम्ही सत्तेचं इतकं हुक्कू बघितलं नाही कोणतं मोडणार तर आम्ही अजिबात नाही तुमच्या माध्यमातून सांगतो आम्ही बाळासाहेबांची शिवसैनिक आहे आम्ही आम्ही मोडणार पण आम्ही वाकणार नाही तुम्ही काही करा याचा विषय आमच्या तालुक्यातली काम आहेत कुणाचं वैयक्तिक ह्यात एकाही शिवसैनिकाचं दाखवा स्वतःची चटणी भाकरी खाऊन आलेला शिवसैनिक आहे कोणी याच्या येतात कोणी सत्तेच्या लालसेपोटी नाही उद्या काय मिळेल म्हणून नाही काय नाही साधारण सोपा प्रश्न होता की रस्त्याचे कामं निकृष्ट झालेत तालुक्यात झालेला शंभर टक्के रस्ता त्यातले नव्वद टक्के कामा निकृष्ट आहेत असा आमचा आरोप आहे खोटा असेल सिद्ध करा आम्ही जाहीर असंच उभं राहून जाहीर स्टेज वरती माफी मागणार तेवढं मोठं मन पण आमचं बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय आणि बाळासाहेबांचे विचारणं घडलो असलो तरी आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा संयमी शिवसैनिक आहे म्हणून हे तुम्हाला सगळं संयमानं दिसतंय ना ते एका मिनिटात उलट फिरलो असतो की नाही आम्हाला पण कालवा करता येतो आम्हाला कालवा करायचं नाही आम्हाला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे जी आले त्यांना सुद्धा आमचा विचार नाही तुम्ही केलेली कामं असतील तुमच्या नेतृत्वामध्ये झाली कामं असतील तुम्ही दा उत्तर द्या ना आपण वन टू वन बोलू ना हे असं करून काय नाही बा थोड्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागल्यानंतर जनता समोर येणारच आहे सगळं जनतेच्या जा पटलावर जाणार आहे पण हे परिस्थिती ही जर सत्तेची पद्धत असेल तर पुन्हा ही सत्ता दिसणार नाही तालुक्यात एवढं पण तुम्हाला या माध्यमातून सांगतो